नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी टोमॅटोची चटणी बनवते, पण वेगळ्या पद्धतीने करते. जाळीवर मी हे टोमॅटो अर्धा किलो घेतलेले, हे भाजून घेतलेत. त्यांची काळी जी साल होते ना ती काढून टाकली आहे. इथे 2 कांदे घेतले आहेत, तिखट मसाला 2 चमचे घेतला आहे, हळद पाव चमचा आहे, गरम मसाला 1 चमचा आहे छोटा, इथे राई आहे, जिरे आहे, कोथिंबीर आणि इथे 15-16 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि इथे ह्याच चमच्याने 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आपल्याला मीठ लागेल आणि तेल. आता मी ओबडधोबड हे जे आहेत ना टोमॅटो, हे ना थोडे खलबत्त्यातच करणार होती, पण मिक्सरला मी पटकन करून घेते. ओबडधोबड करून घ्यायचे आणि त्याच्यामध्येच मग थोडीशी कोथिंबीर पण त्याच्यात टाकायची आहे. तेल गरम झालं आहे, गॅस कमी केला आहे मी. आता आपण राई टाकून घेऊया. जिरं टाकलंय, कढीपत्ता टाकलाय, ती लसूण टाकायची. लसूण टाकले की कांदा लसूण एकसाथ भाजून घ्यायची. आता गॅस मोठा करते मी आणि हे व्यवस्थित जरा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा लालसर झाला पाहिजे. आता कांदा पटकन भाजण्यासाठी ना मी मीठ टाकून घेते आणि आता एकदाच मीठ टाकणार आहे मी, परत परत नाही टाकणार. टोमॅटोच्या हिशोबाने आणि कांद्याच्या हिशोबाने मीठ टाकून घ्यायचं. थोडं परतायचं, कांदा मऊ झाला पाहिजे. आणि अशी ना करून बघा, खूप छान होते. तुम्ही एक हिरवी मिरची जरी टाकली ना, बारीक एकदम चिरायची आणि टाकायची. आता ह्याच्यामध्ये मी गरम मसाला आणि हळद टाकते. परतायची थोडी आणि हा तिखट मसाला आपण व्यवस्थित जरा परतून घ्यायचा.
आणि आता जरी सुकं वाटत असेल ना कांदा, तरी टोमॅटो टाकला ना की बरोबर होतं. आता ही मी थोडी जाडसर करून घेतलेत ना टोमॅटो, ते टाकून घेते. ह्याच्यामध्ये मध्ये मध्ये ना जाडसर आहेत, एकदम बारीक नाही केलेत मी. आणि टोमॅटोमधलं पाणी पूर्ण जाईपर्यंत चटणी शिजून घ्यायची. आता हिला मी 5 मिनटं फास्ट गॅसवर ठेवते. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकते. 4 चमचे घेतलेलं, 3 चमचे टाकले. आणि मंडळी नक्की अशी करून बघा तुम्ही, केल्याशिवाय नाही समजणार की कोणती गोष्ट कशी होते ती. 3 चमचे टाकले मी, लागलं तर अजून टाकणार 1 चमचा. मी त्या अंदाजाने बरोबर 4 चमचे घेतलं होतं. आणि गूळ पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकणार आहे, कारण आमच्याकडे कोणाला गूळ वगैरे टाकलेलं नाही आवडत. आणि थोडी कोथिंबीर, थोडी म्हणजे भरपूर टाकायची कोथिंबीर, चांगली खाल्लेली शरीराला. आता आपली चटणी बनत आली. फक्त आता हे सगळं टाकलं आहे ना, ते व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे आणि एक वाफ यायला पाहिजे की झाली चटणी. आता मी 2 मिनिटांनी दाखवते तुम्हाला. हे बघा मंडळी, आपली चटणी आता झाली आहे आणि एवढी सरसरीत ठेवणार आहे मी, एकदम सुकी खडखडीत नाही करणार, कारण ही अशी चपाती भाकरीबरोबर आणि भाताबरोबर पण तोंडी लावायला घेऊ शकता. आणि अशी करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला. चला मी आता गॅस बंद करते. ही बघा मंडळी, टोमॅटोची चटणी तयार झाली आहे आणि खूप मस्त झाली एकदम. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.